निवडणुका कुठल्याही असो, संजय राऊत यांचं रडगाणं सुरू असतं आणि निवडणुकीच्या अगोदर ते जेव्हा रडतात तिथे भारतीय जनता पार्टी महायुतीचा विजय निश्चित असतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका न्यायालयाच्या आदेशानुसार येत्या 31 जानेवारीच्या आत निश्चित सरकार घेण्यासाठी हालचाली चालू आहेत. पण रडायला चालू केलंय संजय राऊतांनी. त्यांना हे माहिती की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी कुठेच येऊ शकत नाही, यश मिळू शकत नाही आणि महायुती पुन्हा जिंकू शकेल सहज. अगदी मुंबई महानगरपालिकेवर सुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल. पण त्यांनी रडायला चालू केलं. आता निवडणूक आयोगाने मध्य प्रदेशातून EVM machine 25,000 मागवल्या. ही तर प्रक्रिया आहे प्रशासनाची. निवडणूक आयोग असेल, सरकार असेल, जेव्हा जेव्हा पोलीस मागवावं लागते, परराज्यातून मागवले की हे महाशय काय म्हणतात, EVM machine. मला त्यांना हे सांगायचंय, उपराष्ट्रपती पदाची निवडणूक बॅलेट पेपरवर काल परवा झाली, 20 मतं तुमचेच फुटले, क्रॉसिंग वोटिंग झालं. तुम्ही EVMच्या नावाने रडतात आणि म्हणून उद्याच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीचं चित्र लक्षात घेता संजय राऊत आजपासूनच रडायला लागले. फरक एवढाच आहे की त्यांच्या डोळ्यातले अश्रू आज दिसत नसले तरी सामना अग्रलेखाच्या माध्यमातून त्यांचं रडगाणं सुरू झालं हे नक्की.